सर्वांचे स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशा भाजणीच्या shengulya पाहणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतले 2 वाट्या भाजणीचे पीठ, त्यानंतर ओवा घेतला अर्धा चमचा, तो व्यवस्थित हातावर चोळून घ्यायचा आहे म्हणजे त्याने स्वाद छान लागतो. हिंग टाकले पाव चमचा, लाल तिखट टाकतोय आपण चवीप्रमाणे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता, मीठ पण चवीप्रमाणे टाकू शकता. अशा प्रकारे आपण घट्टसर ही मळून घेणार आहे. खूप घट्ट करायची म्हणजे आपल्याला shengulya वळायला येतील. हा एकदम पारंपरिक पदार्थ आहे, जुन्या पद्धतीचा, माझ्या सासूबाईंकडून मी शिकली आहे. मी जेव्हा नवीन लग्न होऊन आली <clears throat> तेव्हा shengulya हा प्रकार काय असतो हा मला माहीतच नव्हता. अशा प्रकारे बघू शकता आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे, वरनं तेल टाकायचं आहे आणि एकसारखं करून मळून आपण बाजूला ठेवून देणार आहोत. मला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर बनवायला सांगितलं तेव्हा मला कशा बनवायचे ते पण माहीत नव्हतं. मी आपल्या मनाने तयार केल्या, खूप जाड झाल्या होत्या. बघू शकता आपण घट्टसर आपण मळून घेतले. त्यानंतर आपण त्याचे शेंगुळे वळणार आहोत. छोटे छोटे गोळा करून घेतलाय आणि आपण बघा असं पोळपाटावर पसरवायचं आहे. मुलं खूप आवडीने खातील बघा. नवीन पदार्थ आहे, नवीन म्हणण्यापेक्षा जुना आहे, पण आत्ता मुलांना तो माहीत नाही. बऱ्याच गृहिणींना तर माहीत पण नसणार आहे की shengulya हा काय प्रकार आहे ते. अशा प्रकारे आपण सगळे शेंगुळे वळून घेणार आहोत. तर खूप जाड झाले होते शेंगुळे प्रथम मी केली होती भाजी तेव्हा. नंतर मग करून करून शिकली आणि पारंगत झाली त्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे आपण एकसारख्या सगळ्या वळून घेणार आहोत. त्यातल्या आपण निम्म्या आहेत त्या सुक्या करणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये पाणी ठेवले उकळायला. पाणी उकळलं की आपण चाळणीला तेल लावून त्यामध्ये shengulya टाकून शिजवून घेणार आहोत. 5 मिनटं मंद गॅसवर त्या शिजवून घ्यायच्या, झाकण ठेवणार आहोत आणि नंतर त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण दाबून बघू शकता शिजला आहे, चिकटत नाही आहे ते.
कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे. कांदा टाकत आहोत आपण. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. टोमॅटो टाकून आपण एकसारखं व्यवस्थित हलवून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित पचवून दिल्यानंतर त्यामध्ये हळद टाकणार आहोत आणि लाल तिखट चवीसाठी टाकणार आहोत. खूप छान लागतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये चाट मसाला टाकू शकता. अजून तुम्हाला जर तिखट हवं असेल तर हिरवी मिरचीचा पण तुम्ही वापर करू शकतात. खूप छान लागतात सुक्या shengulya, मुलांना तर खूप आवडतील. अशा प्रकारे बघा आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि आपण हलवून घेणार आहोत. खूप छान लागतात. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकत आहोत आणि थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी आपण पाण्याचा हपका देणार आहोत आणि थोडं मंद गॅसवर झाकून ठेवणार आहोत. बघा किती छान झाल्यात. मुलं आवडीने खातील बघा, करून बघा मैत्रिणींनो, खूप छान पदार्थ आहे हा. बघा कोथिंबीर टाकून आपण त्याचं गार्निशिंग करत आहोत. अशा पण तुम्ही कोरड्या खाऊ शकता किंवा भाकरी चपातीबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतात. त्यानंतर आपण रश्श्याच्या shengulya बनवणार आहोत. त्यासाठी आपण वाटण टाकले, कांदा टाकलाय, व्यवस्थित पचून झालं की काळा मसाला आणि लाल तिखट टाकत आहोत. ते सर्व व्यवस्थित मंद गॅसवर हलवून घेतोय. तेल सुटेपर्यंत सगळं हलवून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत. रशाच्या shengulya पण खूप सुंदर लागतात. तुम्ही भाताबरोबर खावा, भाकरी चपाती कशाबरोबर पण छान लागतात. अशा प्रकारे बघा उकळी आली की आपण ज्या shengulya आपण फक्त वळवून ठेवल्या होत्या, शिजवल्या नाहीत, त्या आपण आता रशामध्ये शिजवणार आहोत. अशा बघा टाकायच्या सगळ्या एक एक करून. बघा किती छान दिसतायत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. खूप जुना पदार्थ आहे हा, आत्ता शक्यतो कोणी बनवत नसेल, काही काहींना तर माहीत पण नसेल बघा. आणि आपण 5 मिनिट मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघा किती सुंदर झाल्या. त्याच्यावर आपण कोथिंबीर पेरत आहोत.
भाजणी ही पौष्टिक आहे. त्यामध्ये डाळ, सगळ्या प्रकारच्या डाळी, तांदूळ, धणे, जिरे, ओवा आपण टाकून भाजणी तयार केली आहे. धन्यवाद.